BNPLmi वापरून उधारीवरचे खरेदी व्यवहार कसे नोंद करावेत हे आपण आता बघू. BNPLmi menu उघडा आणि आपला पिन नमूद करा. येथे विक्रेता निवडीचे तीन पर्याय तुम्हाला दिसतील. पहिला, विक्रेत्याचा QR code तुम्हाला स्कॅन करता येईल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल तर तिथून घेता येईल. दुसरा पर्याय आहे, विक्रेत्याने बिझनेस कोड तुम्हाला दिलेला असल्यास तो तुम्ही इथे नमूद करा. आणि तिसरा पर्याय, ज्या विक्रेत्याकडून तुम्ही वारंवार खरेदी करता त्या विक्रेत्यांची नावे तुम्हाला या यादीमध्ये दिसतील, त्या यादीतून तुम्हाला ती निवडता येतील. आता मी इथून यश स्कूलमधून मला खरेदी करायची आहे म्हणून त्या यादीतून मी यश स्कूलचं नाव निवडल्यानंतर त्याचा बिझनेस कोड आपोआप इथे दिसतो. त्यानंतर मी आता कन्फर्म बटनवर क्लिक केल्यानंतर मला पुढचं पेज दिसतं, त्याच्यामध्ये त्या विक्रेत्याचं नाव आणि पुढे इनव्हॉइस अमाऊंट भरण्यासाठीचं पेज दिसतं. विक्रेता तोच असल्याची खात्री करा आणि विक्रेत्याला बिलाची रक्कम विचारा. तसंच GST रक्कम वेगळी असल्यास विचारा आणि त्याची नोंद इथे करा. विक्रेत्याने जेवढी सूट मान्य केलेली असेल तेवढी रक्कम कमी होऊन देय रक्कम तुम्हाला इथे दिसेल. मी आता 1000 रुपये इनव्हॉइसची रक्कम इथे नमूद करतो. विक्रेत्याने 100 रुपये GST वेगळा घेतलेला आहे आणि त्याचं जे डिस्काउंट आहे ते ऑटोमॅटिक कॅल्क्युलेशन होऊन 50 रुपये माझे वजा इथे झालेले दिसतात आणि एकूण देय रक्कम 1050 हे देय दिसते. हा विक्रेता माल परत घेणार नसल्याने कालावधी इथे 0 दिसतो. म्हणजे मी माल खरेदी केल्यानंतर मी त्याला परत करू शकत नाही आहे, कारण त्यांनी तसं कंडिशनमध्ये सेट केलेलं आहे. खरेदी करण्याचा उद्देश हा पर्सनल यूजच असेल. आता जेव्हा कन्फर्म बटन मी दाबणार तेव्हा सिस्टीम पहिल्यांदा तपासेल की बँकेच्या खात्यामध्ये खरेदीसाठी आवश्यक रक्कम आहे का. जर नसेल तर तुमचा उधारी खरेदी व्यवहार पूर्ण होऊ शकणार नाही आणि पुरेसा निधी असेल तर व्यवहार पूर्ण होईल आणि त्याचा SMS आणि नोटिफिकेशन मेसेज तुम्हाला आणि विक्रेत्याला पाठवला जाईल. तुमच्या खात्यातील रक्कम 1 वर्षाने व्यापाऱ्याला देण्यासाठी सुरक्षित केली जाते. म्हणजे तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जी रक्कम असते ती तुमच्या खात्यातच राहते आणि त्यावर तुम्हाला व्याज मिळत राहील, परंतु ती रक्कम तुम्हाला काढता येणार नाही.
एक वर्षाने रक्कम व्यापाऱ्याला द्यायची असल्याने त्यावेळी तुमच्या खात्यातून व्यापाऱ्याला ती देण्यात येईल. तुमचा फायदा म्हणजे आज खर्च तुम्ही करणार होता ती रक्कम तुम्ही बँकेत गुंतवली, FDमध्ये ठेवलेली आहे, त्यावर तुम्हाला व्याज मिळत आहे. त्याचबरोबर खरेदीवर व्यापाऱ्याकडून सूट देखील मिळाली आणि तुमची खरेदी पूर्ण झाली.